मंडळी, पान तंबाखूमुळे तुमचे दात पिवळसर झालेले असतील किंवा अनेकांचे अस्वच्छ दात असतात, पिवळसर असतात, कितीही ब्रश केला तरी त्या दातांचा पिवळसरपणा जात नाही. अशा वेळेस अत्यंत उपयोगी घरातील सहज उपलब्ध होणाऱ्या पदार्थांपासून खूप प्रभावी असा घरगुती उपाय घेऊन आलेलो आहे. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही हा उपाय बघितल्यानंतर अगदी दोन मिनिटांमध्ये तुमचे कसल्याही प्रकारचे, ज्या लोकांना गुटखा खाण्याची सवय आहे, पान तंबाखू, मी सांगेल की ह्या गोष्टी खाऊ नकाच, परंतु ज्या लोकांना सवय आहे आणि त्या सवयीमुळे त्यांचे दात बघा तुम्ही इतके भयंकर खराब दिसतात, विचित्र दिसतात, बोलताना अगदी बोलताना सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर कॉन्फिडन्स नसतो, कारण त्यांचे खराब दात दिसतील ही त्यांची भावना त्याच्या पाठीमागे असते. मग हे दात जर तुम्हाला साफ करायचे असतील ना तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. दोन मिनिटांमध्ये तुमचे दात साफ होणार आहेत आणि सलग सात दिवस जर हा उपाय केला तर एकही डाग तुमच्या दातांवर राहणार नाही, इतका प्रभावी उपाय आहे. बघा, सुरुवातीला तुमच्या व्हिडिओमध्ये जे दिसतंय ते आहे लसूण. हा लसूण सहज तुमच्या घरामध्ये उपलब्ध आहे आणि हा लसूण जुन्यातले जुने डाग काढण्यासाठी याच्यात जे केमिकल्स असतात नॅचरलपणे, हे अत्यंत प्रभावीपणे तुम्हाला फायदा देऊ शकतात. असा हा लसूण एका वेळच्या उपायासाठी तुम्हाला साधारण दोन पाकळ्या लागणार आहेत. बघा, मी ह्या दोन्ही पाकळ्या, माझ्याकडे खलबत्ता आहे, या खलबत्त्यामध्ये मी या पेस्ट करतोय. शक्यतो खलबत्त्यामध्येच आपण पेस्ट करूया. ही पेस्ट मी एका वाटीमध्ये घेणार आहे. याच्यात जो रस असतो हा रस तुमच्या दातातील सगळे किटाणू मारून टाकतो, त्याचबरोबर बॅक्टेरिया तर जातीलच, सोबत तुमचे दात स्वच्छ होणार. आता दुसरा सुपरफास्ट पदार्थ ते आहे मीठ. तर मीठ तर काय प्रत्येकाच्या घरात उपलब्ध आहेच आहे, त्यातलंच घ्यायचं आहे फक्त किचनमधलं, आणि थोडंसं अर्धा चमच्यापेक्षा कमी घ्या जेणेकरून जास्त खारट देखील ते लागणार नाही. मिठामध्ये देखील आयोडीन आहे, याने देखील दात स्वच्छ होतात. तुम्ही अनेक जाहिरातीत बघितलं असेल की तेरे पेस्ट में नमक है क्या, तर हे आयोडीन असतं आणि याने सुद्धा दात तुमचे निघणार आहे. आता याच्यामध्ये तुम्ही तिसरा पदार्थ टाकता ते आहे लिंबू. बघा, लिंबामध्ये सायट्रिक ॲसिड आहे, हे ॲसिड तुमचे दात स्वच्छ करण्याचं काम करणार आहे. जे ह्या चार पदार्थ पदार्थांबरोबर एकत्र आलं की शंभर टक्के तुमचे दात कुठल्याही प्रकारचं पान तंबाखूचे असू द्या किंवा तुमच्या चुकीच्या सवयींमुळे तुमचे दात पिवळे झालेले असू द्या, अनेकांच्या सवयी देखील सगळ्या चांगल्या असतात तरी देखील यांचे दात पिवळसर असतात. अशा लोकांना साधी अशा लोकांनी देखील हा उपाय करायचा आहे. कोलगेट आपल्या घरात उपलब्ध असतं, ब्रश करतो आपण नेहमी, त्यातलेच कोलगेट ह्या तीन पदार्थांमध्ये ॲड करायचं आहे. बघा, कोलगेट आपण बघतो की दात स्वच्छ याने होतातच, परंतु फक्त कोलगेटने जर तुम्ही दात स्वच्छ करण्याचा प्रयत्न केला, जे जुने डाग आहेत पान तंबाखू गुटखाचे ते जाणार नाहीत, पिवळसरपणा जात नाही. तर त्याच्यामध्ये हे तीन पदार्थ ॲड करायचे आहेत. आपण काय काय टाकलं आहे, लसूण याच्यामध्ये ॲड केलेलं आहे, मीठ आणि लिंबू, त्याच त्याचबरोबर छोटं पेस्ट घेतलेली आहे कोलगेटची. हे तिन्ही पदार्थ एक एकजीव करा. एकजीव केल्यानंतर हा पदार्थ तुम्हाला कोलगेटसारखाच तयार होताना दिसणार आहे, परंतु याचा फरक इफेक्ट अत्यंत पॉवरफुल आहे.
तुम्ही लावा, पहिल्याच ब्रशमध्ये ब्रश करा व्यवस्थित, जसं आपण नेहमी ब्रश करतो त्या पद्धतीनं, आणि मग फरक बघा. तुमचा डाग हळूहळू हळूहळू पुसट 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 होत जाऊन एक दिवस म्हणजे सात दिवस करा, सातव्या दिवशी बघा पुसट झालेला असणार, पूर्ण फिक्का होईल. आणि नियमित जर केलं तर शंभर टक्के तुमचे डाग निघून जाणार आहे. इतका प्रभावी उपाय आहे, करून पहा आणि मग बोला. असा असणारा हा घरगुती उपाय भन्नाट. नक्कीच अशाच प्रकारच्या व्हिडिओंसाठी आमचं ALL AROUND Ayurveda Marathi हे फेसबुक पेज फॉलो करा, पाहत राहा. पुन्हा भेटूया, धन्यवाद.